मनोज जरांगे पाटलांना सरकारनं पास केलेलं विधेयक मान्य नाहीये, त्यामुळे त्यांचं अंतरवाली सराटीमधलं उपोषण सुरूच राहणार आहे. त्यांनी सरकारपुढे पुन्हा एकदा तीन मागण्या ठेवलेल्या आहेत. यातली पहिली मागणी म्हणजे मराठा कुणबी एकच असल्याचा अध्यादेश काढा किंवा सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करा. दुसरी मागणी आहे मराठ्यांवर दाखल झालेले सर्व गुन्हे मागे घ्या. आणि तिसरी मागणी आहे हैदराबादचं गॅझेट जसं आहे तसं स्वीकारावं, अन्यथा चोवीस फेब्रुवारीपासून रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा देखील जरांगे पाटलांनी दिला आहे.
मराठा महाराष्ट्रातल्या मराठा समाजाचा ओबीसी समावेश करायचा, त्यासाठी कुणबीच्या नोंदी सगळ्या शोधायच्या, त्यांच्या परिवाराला द्यायच्या आणि सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करायची. याला जोडून प्लस नसता महाराष्ट्रातला मराठा आणि कुणबी एकच आहे, एका ओळीचा अध्यादेश काढायचा. दोन्हीपैकी एक कोणचं कर, मान्य का भाऊ? दोन्हीपैकी कोणचं एक कर. सह महाराष्ट्रातल्या सर्व केसेस सरसकट विनाट मागं घ्यायचे. खूप जणांच्या घेतल्या त्यांनी. ही मागणी सहा महिन्यापासून बरं का, म्हणून नाही म्हणता बदलल्या काय. तेव्हा म्हणतोय हनुमानाचं शेपूट येते एवढेच, तेव्हा त्याच्या रोज मागण्या वाढतात. तुला ध्यानातच राहणार आमच्या मागण्या काय, तू मग हिंदी पाठ करू करून बेजार झालाय, तुला का माझ्या मागणीचं धोरण कळायचं. ते माझ्या बैल बघण्याची आधी म्हणतो जाऊन त्याच्या कार्यकर्त्याला हिंदी में क्या बोला दाखवले. हैदराबादचं गॅजेट हे आपण सहा महिन्यापासून घ्या म्हणतो त्या, ते गॅजेट घ्यायचं. साधी प्रक्रिया त्यासाठी शिंदे समितीनं नुसतं हैदराबादचं गॅजेट शिकवायचं, साधी प्रक्रिया, सचिव सुद्धा शिकवू शकतो.